होतो.
बघायचा बरोबर.
तर आम्ही आता आलोय बरण्या बघाय, ट्रॅप लावलेलो. तर हौर म्हणजे आता पूर प्रमाणाच्या इथं बाहेर आलोय. नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर गावी आल्यानंतर काय खेकडे वगैरे खायला भेटले नाही, म्हणून आज बाबल्याला घेऊन जातोय. बाबल्याचा खेकडा ट्रॅप तुम्हाला माहितीच असेल. आता जातोय लावायला, आता लावू, मग रात्री जाऊ काढून, तेव्हा बघू किती आज भेटतायत काय. दोन चार भेटले तरी बास झाले. तर आता जातोय, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दाखवतो. आणि आमचे चैतू डॉन, चैतू डॉन आले आहेत. गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल बाबल्या आणि चैतू डॉन कशी खेकडे ह्या ह्याच्यामध्ये बरणीमध्ये पकडत होते. तर आज जातोय दोघांना घेऊन, बघूया आज किती भेटतात ते. चला तर बापू आलो इथं,
किती
इथे टाकतो खाली. पाऊस पण पडताय, तर हौर म्हणजे पूर येताय जाताय येताय जाताय. सर्वीकडे बघा हिरवळ कशी आहे. तर मे महिन्यात आमच्याकडं पाणी येतं, म्हणजे पाटाचं पाणी इथं भरतो आम्ही. तर विहीर आहे आमच्या वाडीत, सर्व पाणी येतं तिथून. मस्त एक पाय फक्त फणस तिकडं आहे ना, यावर्षी फणस भरपूरच आहेत. म्हणजे जुलै चालू झालं तर एवढं फणस आहेत, बाप रे बाप, भरपूर पूर आलोय आईला प्रमाणाच्या बाहेर.
घरी आलं
हो सकाळी सकाळी हम्म होय
येता ये
हा, ते बांधून ठेवायची दगड ठेवून. पाऊस भरपूर पडताय तर पाणी येत आहे, पूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर.
घरी आणायची आता खाऊन लागलं तिकडे.
पण झाली असते.
तर बघूया बाबूला कुठं लावताय. अरे इकडे मधी लाव,
ए, खंय मदी ते काय तुम्ही काय जाऊ मला
मग इथे इकडे साईडनं जायचं जा इकडे. आता पूर आलेलो आहे भरपूर, बघू शकता. हम्म पाणी भरपूर आलाय, पाऊस पडताय भरपूर, त्याच्यामुळे ना पूर भरपूर होत आहे. आमचं पर्य पर्य बोलतो त्यास, नदी आहे. आता पर्याय जाऊन इथून थोडंच अंतरावर नदी जाऊन भेटता मंदिराच्या इकडे. पाणी पण खदूल आलाय, म्हणजे पाऊस भरपूर पडताय वरती पण. ट्रॅप तयार करताय बाबल्या, खेकड्यांची सोय. कोंबड्याची आतडं आणलेली लोकांची, तीच लावताय. बाबल्या एक्सपर्ट आहे, बाबल्या आणि चैतू. बाबल्या आता ट्रॅप बनवताय. तर अशा प्रकारे एक रेडी झाली आहे.
दगड बिगड
आहे का इथेच आहे ना बाबल्या, इथेच लावताय आता. बघू किती भेटताय. गोड गोजिरी.
इथं जवळच्या जवळच लावलेले आहो, कारण पूर येत आहे आता, म्हणजे हौर, आम्ही हौर बोलतो. पाऊस पडला त्याच्यामुळे हौर चालू आहे कंटिन्यू.
श्रीधर मेले माझ्यावर हे भिजत नाही.
हे तू छत्री धर.
पाणी वाढताय. पैसे होता पैसे आला. लवकर आपल्या पाणी वाढता म्हणून. सर्व खैसर आला.
पाणी पण आता वाढत चाललाय, म्हणजे हौर आता इथपर्यंत मगाशी आता आम्ही हे ठेवलेला, तर पाणी वाढत चाललंय पुढे, म्हणजे पाऊस पडताय वरती पण भरपूर. अशा प्रकारे.
मग
ना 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 या बघ खाली गेला का पाणी.
काय लवकर.
हम्म
इथं होता मागाशी, आता तिकडे नाही रे जमणार लावाय.
खय लावतोस?
तू माझ्यावर धर आधी, खाली कवची खाली लावूया.
तर अशा प्रकारे एक इथं लावलेलं आणि आता बाकीचे दोन बघतोय, दुसऱ्या जागा शोधतोय कुठे काय लावाय भेटताय, कारण हौर आलाय ना त्याच्यामुळे लावायला भेटत नाही. पाणी जरा कमी असतं ना तिथं मग बरं पडतं शांत पाण्यामध्ये. ह्या पाण्यात जरा लावूस मुश्किल आहे, पण काय कुर्ल्या खाऊच्यात ना त्याच्यामुळे जरा धडपड चालू आहे. बघतो आता कुठे जागा काय भेटते. बाबला वरती जाऊया का इकडे वरती?
छे, अरे चान्स नाही रे, इथं झाड पडला इथं पण.
हम्म
अरे पाणी वाढतंय रे पटा. चल पटकन चल पाणी.
तर आता दुसरी इकडे लावतोय,
आणि हैत एक लावली
इथं लावायचे.
दगड दे.
हे बघ, हे बघ इथं,
आता मी कशी घे कैची मला येणार
हे बघ, हे बघ, हे बघ.
यही मोठी ही
हम्म पेचणार नाही ना भरली.
तर आता दुसरी इकडे लावतोय अशा प्रकारे.
पाणी येत आहे का?
हम्म, पाणी पण वाढत आहे. हौर हौर हौर
गरमी चेंबाटी एका हातान जम
ही बघ हिला बाबल्या.
एका हातान जमत नाही लावा.
तर आता दुसरीकडे लावून झाली आमची. तर तिसरीचा प्रयत्न चालू आहे. तिसरी कुठे लावायची? हौर आलोय ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होत आहे. शांतपणात काम पचीस होता सर्व. असा पाऊस पण काय थांबायचं नाव घेत नाही आहे. तर तिसरी लावतोय.
ये तू.
आपल्या
अरे पण दगडे हवे ना बाबा. इकडं लाव,
आपल्याची मेहनत. आता बघूया.
इथं लावूया. इकडं रात्रभर कवर करणार. इकडे या. दगड आहे तिथं लाव.
या दगडी खाली लाव ना तिकडं.
दगड काय गेली आपली?
या काय इथं
एकच आहे, दुसरी काय आहे? दुसरी काय गेली रे?
तूच माहिती.
दुसरी काय गेली? आई भावाडी दगड.
आले. तर अशा प्रकारे आम्ही इथं आता लावलेले आहो. तिन्ही बर्जेंचं काम झालेलं आहे. तर बघू नंतर येऊन किती काय लागताय ते, किती भेटतात काय ते तुम्हाला पण दाखवतो. रात्रीची सोय होत आहे काय आजच्या. तर चला मग बघू थोड्या वेळाने येऊन. तर मित्रांनो, आता आम्ही बरण्या ट्रॅप लावलेलं खेकड्यांचं, जातोय बघाय.
अहूर मोठो आलोय रे,
मुश्किल आहे वाटतं भेटताना काय, कारण हौर भरपूर आलाय पाणी.
अहूर आलोय.
आता बघतो काय नशिबात भेटला तर भेटला, पण हौर भरपूर आलाय. पूर पाऊस तसं पडताय भरपूर. उरल्या खायचा मूड झाला होतो.
बघायचा अहूर बघ, ए अहूर बघ, खय आलो
हम्म खया
हो का बघ.
बाबा रे, गेले असतील ना. तर आम्ही आता आलोय बरण्या बघाय, ट्रॅप लावलेलो. तर हौर म्हणजे आता पूर प्रमाणाच्या इथं बाहेर आलोय. तुम्ही बघू शकता इकडे खाली पाणी किती बाहेर आलाय. आम्ही लावलोय तिकडं, अरे तिकडे बॅटरी मार समोर, तिकडे लावलोय आणि पाणी आला इकडपर्यंत. पाऊस भरपूर पडला. बाबल्या बघताय, बघ वडून.
मी वडू काय बंद
बाबल्या वडून बघताय तिथल्या तिथं.
आहे नाही येत. सकाळशिवाय पाणी भेटत नाही. पाणी घेते
तर आता पाऊस म्हणजे पूर भरपूर आला. आता काय बरणे लावलं तर काय काढाय भेटत नाही.
ये ना खाली.
मोबाईल जाईल मोबाईल.
हा मोबाईल काय होता?
चल बघतो आता ही इथं
हम्म
पाणी भरपूर आहे तरी पण हे बघतोय आता ट्राय करून येत आहे काय. बावला बघताय
काय
पाणी भरपूर आलं तर काय येतील.
काय
एक आहे एक आहे. <laughs> तर मित्रांनो एक आहे ह्याच्या दाखव इकडं पुढं कर. बघा एक भेटली आहे. जशी पाणी भरपूर आला, पूर भरपूर आला, त्याच्यामुळे आता अजून लागले असत्या.
पाणी येत आहे, पाणी येत आहे.
पाणी वाढताय तरी पण.
ती काढून नेऊया ना.
हा का
त्या नाही येणार खायच्या, खायच्या नाही.
का
पाणी मगाशी किती होतं, आता किती असेल?
चल. तर त्या दोन बरण्या काय आता काढत नाही हो, कारण पाणी भरपूर आलाय. त्याच्यामध्ये एक भेटली आहे, त्याच्यावरच समाधान मांडायला लागणार आहे. एका कुर्लेवरच आज समाधान. बघू सकाळी जाऊन त्या काढून त्याच्यात किती काय आहेत त्याच्यावर. तर ही एक काढून आहे ती घेऊन जातो घरी, कारण रात्री पाऊस वगैरे पडला तर ती पण जायची वाहून त्याच्यातून. एक कुर्ली आहे ती पण जायची. दाखवी,
वाटतंय
बारकी आहे, मोठी पण नाही अशी. इकडे कर.
पाऊस लय आहे त्याच्यामुळे घुसल्या नाही रे.
हम्म पाणी भरपूर आहे त्यामुळे आतमध्ये घुसलं नाही. बघू शकता एक एक भेटले, अजून भेटले असते पाणी शांत असतं तर. हा घे मरू दे, चल एक भेटली तर बस. बघू सकाळी त्या.
एक तर एक मेहनत केल्याचे थोडाफार काहीतरी भेटला, नाहीतर एक पण नसती भेटली तर पोपट. चला तर मग बघू. धन्यवाद. तर मित्रांनो, रात्री एक ही भेटली आणि सकाळी काढून आलो तर त्याच्यात ही भेटली. पाऊस भरपूर पडला तर हूर आलो होतो, तर ही एकच भेटली. सकाळी दोन कुर्ल्या भेटल्या. तर पाणी शांत असतं तर अजून घुसले असतं बरणीत, पण दोनच भेटले.